अल्पसंख्याक विकास विभागाच्या योजनांची जिल्ह्यात प्रभावी अंमलबजावणी व्हावी, ललित गांधी. अल्पसंख्याक विकास विभागामार्फत अल्पसंख्याक बहुल नागरी व ग्रामीण क्षेत्रात पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी विविध योजना राबवण्यात येतात. या योजनांची जिल्ह्यात प्रभावी अंमलबजावणी व्हावी, अशा सूचना जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष तथा राज्य अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य ललित गांधी यांनी बैठकीत दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मध्यवर्ती सभागृहात आयोजित आढावा बैठकीत श्री गांधी बोलत होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ, जिल्हा नियोजन अधिकारी योगेंद्र चौधरी, त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी डॉक्टर श्रेया देवचक्के, वनप्रकल्प विभाग नाशिकचे विभागीय व्यवस्थापक डॉक्टर सुजित नेवसे, सुमेर काळे, सुमित बोरा, विजय बेदमुथा, संजय सोनवणे, महेश शहा, प्रकाश बोथरा, ऋषिकेश कोंडेकर यांच्यासह अधिकारी व जैन समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते. गांधी म्हणाले की नाशिक जिल्ह्यातील जैन समाजातील प्राचीन तीर्थक्षेत्रांचं संरक्षण व संवर्धन होण्याच्या दृष्टीने यासोबतच जैन साधू व संत हे पायी प्रवास करतात, त्यांची मुक्कामासह सुरक्षिततेच्या दृष्टीनेही उपाययोजना कराव्यात. यासाठी जागा उपलब्धतेसह शासनाकडे प्रस्ताव सादर करावेत. अल्पसंख्याक महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या मालाच्या विक्री व्यवस्थेसाठी महानगरपालिका क्षेत्रात शाश्वत स्वरूपाची जागा उपलब्ध करून मिळावी. तसेच नाशिक शहर, चांदवड व वणी तालुक्यातील जैन मंदिराच्या विकासासाठी सिंहस्थ कुंभमेळा आराखड्यात याबाबत समावेश करण्यात यावा, अशा सूचनाही गांधी यांनी यावेळी दिल्या. जिल्हा नियोजन अधिकारी चौधरी यांनी यावेळी अल्पसंख्याक विकासासाठी राबवलेल्या विविध योजनांच्या माहितीचे सादरीकरण यावेळी केले. जिल्हा नियोजन अधिकारी श्री चौधरी यांनी यावेळी अल्पसंख्याक विकासासाठी राबवलेल्या विविध योजनांच्या माहितीचे सादरीकरण केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.